नमस्कार, मी रेणुका, मम्मीज फूड अँड किचनमध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण बनवणार आहोत छान असा मस्त कुरकुरीत आणि खमंग असा उपवासाचा डोसा. तर अतिशय सोप्या पद्धतीने आणि रोजपेक्षा काहीतरी आपण आज वेगळे फळाहाराचे खाणार आहोत. तर त्यासाठी मी इथे घेतले आहे एक वाटी वरई म्हणजेच भगर आणि अर्धी वाटी इथे मी साबुदाणा घेतलेला आहे. तर एक वाटी वरईसाठी इथे आपल्याला अर्धी वाटी साबुदाणा आणि अर्धी वाटी दही घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने अतिशय सोप्या आणि कमी साहित्यामध्ये छान असा आपला हा कुरकुरीत डोसा तयार होतो. तर सारखा वरईचा भात किंवा साबुदाणे असं खाऊन कंटाळा येतो किंवा नवरात्रीमध्ये नऊ दिवस उपवास असतात म्हणून जरा काहीतरी वेगळे खावेसे किंवा पोटभरीचे खावेसे वाटते, त्यासाठी अतिशय असा सोपा आणि झटपट होणारा असा हा वरईचा डोसा. तर इथे मी साबुदाणा आणि वरई एकत्र मिक्सरच्या जारमध्ये घालून मिक्सर ऑन ऑफ करत आपल्याला छान अशी याची फाईन पावडर तयार करून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला हे आधी पाणी न घालता कोरडेच व्यवस्थित याची पावडर तयार करून घ्यायची. त्यात नंतर मी तीन इथे हिरवी मिरची घेतली आणि तीन चमचे इथे मी दही घातलेले आहे. तर इथे एकाच वेळी हे जर बॅटर मावत नसेल तर इथे तुम्ही दोन वेळाही मिक्सरमध्ये ग्राइंड करू शकतात. इथे मी चवीनुसार एक चमचा मीठ घालून घेतले आणि अर्धा चमचा अर्धा ग्लास भरून इथे पाणी घातले. आता आपल्याला पुन्हा हे मिक्सरच्या जारमध्ये व्यवस्थित असे ग्राइंड करून घ्यायचे. तर होईल तितके आपल्याला छान असे आपण जे तांदळाच्या डोस्याचे बॅटर तयार करतो त्याच पद्धतीने हे वरईच्या डोस्याचेही आपल्याला इथे बॅटर तयार करून व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. जर तुम्हाला उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही इथे कोथिंबीरही घालू शकतात. तर इथे मी तवा आधी व्यवस्थित असा गरम करून घेतला आणि गॅस मंद आचेवरती ठेवून वरून साजूक तूप लावून घेतले. तर तुम्हाला इथे तेलाचा वापर करायचा असेल तरी तुम्ही इथे करू शकतात, पण डोसा हा उपवासाचा आहे म्हणून मी इथे साजूक तुपाचा वापर केलाय आणि मीठही इथे मी सेंधवा नमकचा वापर केलाय. तर उपवासाला सहसा आपण सेंधवा नमकचाच वापर करायचा आहे. तर गॅस इथे मध्यम आचेवरती करत आपल्याला डोसा छान असा कुरकुरीत असा मस्त शेकून घ्यायचा आहे. वरून पुन्हा आपल्याला थोडे साजूक तूप लावून घ्यायचे, म्हणजे या डोशाला तडा जात नाही किंवा कुरकुरीत छान असा भाजला जातो. तर बघू शकतात मस्त अशा अलगद याच्या कडाही व्यवस्थित अशा मोकळ्या होत आहेत. तर आपण आता चमच्याने सर्व कडा व्यवस्थित अशा मोकळ्या करून घ्यायच्या आणि दुसरी साईड आपल्याला याची पलटवून घ्यायची. तर अतिशय अलगद आणि मस्त आपला छान असा डोसा पलटवून तयार झाला आहे. तर बघू शकता तुम्ही डोशाचाही रंग मस्त जसा ब्राउनिश आणि अप्रतिम दिसत आहे. तर अशा पद्धतीने अतिशय सोपा आणि झटपट आपला उपवासाचा डोसा तयार होतो.
तर या ढोशासोबत तुम्ही बटाट्याची सुकी भाजी खाऊ शकतात. तर ह्या भाजीमध्ये फक्त आपल्याला मिरची, जिरे आणि साजूक तुपाची फोडणी देऊन फक्त मीठ घालून करायचं आहे आणि दह्यासोबत तोंड लावण्यासाठी अप्रतिम असा असतो. तर ह्या नवरात्रीमध्ये अशा पद्धतीचा वरईचा ढोसा तुम्हीही नक्कीच बनवून बघा आणि मम्मीज फूड अँड किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. खात राहा, मस्त राहा. धन्यवाद.